हा मग तलाकच्या पहिले एकदा देशील नाही का?
काऊन सामायनामध्ये सुधार आली का तुझ्या?
मी काय म्हणून राहिलो,
सेक्स चढते का आता तुला?
तवाच पाहिजे. तलाकच्या पहिले एकदा देशील नाही का?
नाही का सेक्सी येते का म्हटलं आता तुला? तुला दवाई खाल्ली होती ना सेक्सची, सामान बी ती असं होतं की 14-15 वर्षाच्या पोराचं तरी एवढं चांगलं मोठं इथं राहत असन, त्याच्यापेक्षा तुझे लहानसच होतं एवढं छोटा घोड्याचं.
आता आता पाय ना, आता ये ना, आता ये.
तर आता दवाई खाल्ल्यानं मोठं झालं असेल ना तुझ्या.
तलाक ते तलाकच्या पहिले देऊन दे एक गाव, मग काय ले. हम्म.
तर पण मला ह्याच विचार नाही समजत हा की एखाद्या 14-15 वर्षाच्या पोट्ट्याचं, आता लहानपणीची गोष्ट सांगतो, मा अक्काचं पोरग जे हर्ष आहे ना, तेव्हा तो आम्ही तिकडे राजनीले होतो तेव्हा माहितीये का त्याची माय त्याची नंग्यानं आंघोळ करून देत होती.
हम्म. हम्म.
तेव्हा आम्ही तिथं खेळतच होतो सगळेजण, तेव्हाच त्याचं सामान किती मोठं होतं तेव्हा.
हम्म.
<laughs> तू मला सांग, तू एवढा मोठा 30-32 वर्षाचा आहे, हम्म?
हम्म.
30-32 वर्षाचा, तर तू काऊन लहान लेकरासारखं एकदम छटाक भराचं सामान आहे, तर मला तेच नाही समजत.
येऊन पाहिजे तर आता. आता ये ना, आता आता ये, आता लेटेस्ट मध्ये ये.
हम्म? वरतून लहान आहे तर आहे, तिकडून बी म्हणजे करा, इकडून तिकडून उभा झाला, इकडून तिकडून उभा होते, तर ते बी करत नाही.
तू येऊन तर पाय आता. आता तर ये.
तर मला फोटो पाठव ना मला, मी खरंच येईन. मी ना बी बहुत वर्ष वर्ष नाही, 10 महिने झाले केलं नाही.
का बोलतो?
खरंच नाही केलं.
10 महिन्यापर्यंत केलंच नाही का तुला?
नाही केलं.
माझी शपथ घे बरं.
तू शपथ खायला खाऊ, तू जसा खोटी शपथा खाता मायवाली मुलासाठी.
हा हा, तर मग घे ना, माझी शपथ घे बरं.
तू शपथ नाही घे केलो.
10 महिन्यापासून त्या माहिती तू मर, मी कायले मरू?
हो.
मी कायले मरू?
मी खोटी शपथ खातच नाही ना, मी ना केलं नाही तर नाही केलं.
केली तू ना, 10 महिने नाही झाले तुले.
किती महिने झाले? 10 महिने नाही झाले मार्च महिन्यापासून.
हो का?
मग
केलंच नाही का?
हम्म.
5 तारखे 4 तारखेले कोण आलं होतं इथं माघारी?
हम्म. हा तर तेव्हा ना तुझ्या घरी आलती रूम मध्ये तेव्हा.
त्याच्या हा, त्याच्या पहिले हं?
तर तेव्हा ना मला आठवलं नव्हतं, केलंच तर नाही.
केलं नाही?
तर केलं ना, तर तू मला नेलतास घरी आपल्या जबरदस्तीनं, चाल चाल.
त्या माझी जबरदस्तीनं म्हणजे आता बी खोटं बोलून राहिली तू.
तर तुला मला म्हंटल नव्हता का चाल म्हणून, चाल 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 चाल, तर लपून नेलतास मला घरी.
हं. ते ये ना, कोणाची रूम असेल तर जाऊन ना तिथं आता.
कायले मला पहिले तू सामायनाचे फोटो दाखव, तुला व्यवस्थित केला का नाही केला गोळ्या खाऊन, तर मग मी येतो कराले. तिथं असं होऊन जाते कराच्या वेळेस की इकडे मी आपला फुल तावामध्ये राहतो.
अरे नको मंग्या देख ना. हा.
मी एकदम आपला फुल तावामध्ये राहतो आणि इकडे पाहू गेलं तर तुया झोपून जाते.
अव पागले, आता येऊन पाय, हे पाडा नको लावू जास्त, ये आता.
मला पहिले फोटो पाठव सामायनाचे.
रिचार्ज मारीन मी संध्याकाळी.
कोणाच्या फोनवरून पाठव.
कोणाच्या फोनवरून पाठवू का कोणाच्या फोन घरी नेऊ का, का त्यांच्याच घरी खोलून साली कशी बोलते तर. हा, तर ते हसून घे, हसून घे, हसून घे पहिले.
तिकडे तिकडे असं होते, इकडे फुल पॉवर मध्ये राहतो मी.
ए, घेतला रे एकच गोष्ट, त्या माझी एकच गोष्ट 17 वेळा नको घेतू.
तिकडे तिकडे पाहू गेलं तर ते इकडे उभं होता होता थंड होऊन जाते.
माहिती जास्त बोलून राहिली काय ये ना आता, त्या गांडीत बी टाकतो ना. पहिले तर पहिले
काय रे, माझ्या गांड तर पहिलेच आवडते तुला.
पहिले तर त्या गांडीतच टाकीन मी.
हम्म.
पहिले तर मस्त त्या गांडीले सैलवी, मग प्रेम करीन तुला गांडीले.
हम्म. लोक.